इथे बोलताना आता मला खूप टेन्शन आले, कारण हा प्रेक्षक खूप रसिक आहे. आम्ही लावणी महोत्सवाला बारा ते पंधरा वर्ष मी आलेले आहे, त्यामुळं मला खूप टेन्शन आहे. पण हा माझा माहेरचा पुरस्कार आहे, त्यामुळं मी ते टेन्शन घेत नाही, कारण मला आतापर्यंत पंचवीस तीस पुरस्कार मिळालेले आहेत. पण माझी एक इच्छा होती की सोलापूर जिल्ह्यातला एक तरी पुरस्कार आपल्याला मिळायला पाहिजे. तो मला कोणी दिला नाही, पण ह्या घराण्याने मला हा पहिला पुरस्कार दिलेला आहे. आणि हा पुरस्कार मी माझ्या माहेरचा पुरस्कार आहे असं मी मानते. आणि या पुरस्काराचं आणखीन एक महत्व आहे की महाराणी ताराराणीने आपल्या नात दर्याबाई यांना वैरागच्या नाईक निंबाळकर घराण्यात दिलेलं होतं, निंबाजी नाईक निंबाळकरांना. आणि ती परंपरा आज तीनशे वर्षांनी मोहिते पाटील घराण्याने चालू ठेवली आहे आणि नाईक निंबाळकर घराण्यातल्या सुनेला आज त्यांनी पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. माझं माहेर जवळा सांगोला तालुका. तसं पाहिलं तर माझा प्रवास एस एस सी फेल ते पीएचडी असा आहे. लग्नाच्या अगोदर मला काही येत नव्हतं, कारण माझे वडील हे संस्थेचे अध्यक्ष होते, त्यामुळं अध्यक्षांच्या मुली म्हणून आम्ही काही अभ्यास करायचो नाही, पण आमचा पहिला नंबर यायचा. कारण माझ्या वडिलांचं एक असं म्हणणं होतं की मला सात मुली जरी असल्या तर ह्या मुलींना मी मुलांसारखंच वागवेन, त्यामुळे शाळेत ह्या पहिलाच आल्या पाहिजे, ह्याने अभ्यास करू न करू, परीक्षा देऊ न देऊ. तर मला चांगलं आठवतंय की मी नववीत असताना वार्षिक परीक्षे परीक्षा न देता मी बेळगावला निघून गेले होते आणि परत आले आणि रिझल्ट लागला तर माझा तिसरा नंबर होता. आणि वडिलांकडे गेले, म्हटलं दादा बघा ना माझा तिसरा नंबर आलाय. तर ते म्हणाले कोणी तुला तिसरा नंबर दिला? तर मी म्हटलं पाटील सर आहेत मुख्याध्यापक, ते माझे काका होते. माझ्या वडिलांनी त्यांना बोलवून घेतलं, म्हणाले तुला नोकरी करायची की नाही शाळेत? म्हणाले माझ्या मुलीला पहिला नंबर यायला पाहिजे. तर ते म्हणाले अहो दादा, ती कुलकर्णींची मुलगी एवढी हुशार आहे आणि तिला पैकीच्या पैकी मार्क आहेत आणि ताईने पेपरच दिले नाही, तुला काय करायचंय? तिने पेपर दिला नाही हा तुझा प्रश्न आहे का? तिचा पहिलाच नंबर यायला पाहिजे. आणि बोर्डावरचे दोन नंबर काढले आणि माझा नंबर पहिला आला. आम्हाला अत्यंत शिकायसाठी सर्वांनी प्रयत्न केले. माझ्या आजी शारदादेवी साळुंके ह्या म्हणायच्या मुलींनी शिकलं पाहिजे, मी कर्वे शिक्षण स्त्री संस्थेमध्ये शिकून आली आहे. तर म्हणे एवढ्या संस्था असताना सुद्धा तुम्ही का शिकत नाही? तर आम्हाला घरी शिकायला शिक्षक ठेवले होते. तर एक मोहिते म्हणून सर होते आणि ते आम्हाला शिकवायला घरी यायचे. तर त्यांनी मला आम्हाला सांगितलं की शिवाजी महाराजांवरती एक सगळ्यांनी निबंध लिहायचा आहे, तर बघू कोणाचा पहिला नंबर येतो. आम्ही सोळा सतरा मुलं सर घरातलीच होतो, आम्ही बाहेरचं वगैरे असं कोणी नव्हतं.
तर सगळ्यांनी निबंध लिहिले, तर माझा कागद त्यांनी बाजूला ठेवला. तर मला वाटलं माझा पहिला नंबर आहे, कारण अक्षर वगैरे खूप चांगलं काढलं होतं. सगळ्यांचे नंबर दिले आणि माझा पेपरच काढला नाही. तर मला वाटलं डिस्टिंक्शन वगैरे, आता तेव्हा डिस्टिंक्शन हा शब्द नव्हता, पण विशेष पुरस्कार काहीतरी आपल्याला मिळालाय. मग त्यांनी तो कागद काढला. म्हणलं अहो सर, माझं काही तुम्ही पेपरच दाखवत नाही. तर ते म्हणाले वाचा हे तुम्ही काय लिहिले. तर म्हटलं काय नाही, छत्रपती शिवाजी महाराज. अहो म्हणाले तुम्हाला धतला आणि छतला फरक कळत नाही, ते तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज लिहिले आणि तुम्हाला कसं काय नंबर द्यायचा म्हणाले. आणि मग नीट बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की आपण छत्रपती न लिहिता छत्रपती शिवाजी महाराज लिहिले. आणि आता माझ्या पुस्तकात शंभर तरी वेळा मी छत्रपती शिवाजी महाराज या नावाचा उल्लेख करते. आणि त्याच्यानंतर मी जुनी अकरावी फेल झाले. माझं लग्न ठरलं. माझं खरं तर आधी वेगळ्या ठिकाणी लग्न ठरवून साखरपुडा होऊन माझ्या पत्रिका वगैरे छापल्या होत्या. आणि माझे मिस्टर म्हणजे माझ्या मामांचा मुलगा, मी आजोळी गेले आणि त्यांना माझी पत्रिका दिली. म्हटलं दाजी माझ्या लग्नाला यायचंय. तर ते म्हणाले मला काही वेळ नाही, तर मी माझ्या भावाला पाठवतो. आणि त्याच्यानंतर दादा माझं लग्न मोडलं आणि दोन वर्ष माझं काही लग्न ठरलं नाही. आणि त्यावेळेला थोडंसं घराण्याचं नाव असेल किंवा आम्हाला काही येत नव्हतं म्हणा किंवा काय असेल, आमचं माझं दोन वर्ष काही लग्न ठरलं नाही. आणि यांना अगोदर विचारलं होतं माझ्यासाठी, तर ते म्हणाले नाही तिला काही येत नाही, खेड्यात राहिलेली असं डोक्यावर पदर घेऊन बसते, मी मुंबईत राहिलेलो क्लास वन ऑफिसर. मग त्यांनी तेव्हा खूप भाव खाल्ला, माझ्याशी काही लग्न केलं नाही. आणि माझं दोन वर्षांनी परत यांच्याशीच लग्न ठरलं. आणि ते खेड्यात एक मन आहे, म्हसोबाला मिळत नाही बायको आणि मर्याला मिळत नाही नवरा, तशी कायशी गत झाली. आणि आमचं दोन वर्षांनी आमचं परत लग्न झालं. आणि मी लग्न होऊन मुंबईला आले. मला खरंच काही येत नव्हतं, कारण आम्हाला शुद्ध लेखन सुद्धा येत नव्हतं. मी नाईक निंबाळकर, मी हे निंबाळकरला दुसरी वेलांटी देत होते. तर ह्यांच्या बहिणीने सांगितलं की दादा वहिनीला आधी शुद्ध लेखन शिकवा. तर इतके म्हणजे अडाणी म्हणजे काही शिकायचंच नाही, आम्हाला इच्छाच नव्हती शिकायची. आणि पहिला नंबर येतोय म्हटल्यावर तर शिक्षणाचं काही महत्वच नव्हतं. आणि घरी आमच्या जवळाला एकत्र कुटुंब, दोन शक्य स्वयंपाक करायचे आणि त्यांच्यातच आम्ही रमायचं, भाकरी कर, पोळ्या कर, त्यांच्याशी गप्पा मार. त्यामुळे शाळेत शाळेत जायची वेळ झाली की माझ्या तर पोटातच दुखायचं आणि पोट दुखतंय, छातीत दुखतंय. आणि इंग्लिश तर आम्हाला आठवीपासून एबीसीडी काही यायचं नाही आम्हाला. मग इंग्लिशच्या पुस्तकात त्या ओळीच्या खाली मराठी लिहून घ्यायचं. तर माझ्याकडे आमच्याकडे एक परीट येत होता कपडे घेऊन जायला, तर तो आला की म्हणायचा अहो संभा ह्याच्या खाली आम्हाला लिहून द्या ना. तर स्टोरी ऑफ the Savitra नावाची एक त्यावेळेला आम्हाला हे होता, धडा होता, तर तो सगळं मराठीमध्ये आम्हाला लिहून द्यायचा परीट बरं का, आणि आम्हाला काही येत नव्हतं.
आणि शाळेत गेल्यानंतर मॅडमनी उभा केलं, म्हणाल्या अरुणा उभा राहा आणि हा धडा वाच. भरभर वाचायला सुरुवात केली. त्यांना डाऊट आला. त्या माझ्या जवळ आल्या, म्हणाल्या बघू पुस्तक. पुस्तक बघितलं तर सगळं मराठीमध्ये लिहून काढलं होतं. त्या म्हणाल्या या असं चालणार नाही. असं करत करत ते अकरावीत गेलो आणि अकरावी फेल. फेल म्हणजे एकाही विषयात एक सुद्धा मार्क नव्हता, सगळं झिरो. फक्त नागरिक शास्त्रात मला पंचवीस मार्क दादा पडायचे, कारण ते नागरिक शास्त्रात जरा काहीतरी एकत्र कुटुंब वगैरे तेव्हा ते तेवढं द्यायला यायचं. मग लग्न झालं, मुंबईला आले. त्यांच्या दृष्टीने तर मी अडाणीच होते, तर त्यांना वाटायचं हिला काही येत नाही वगैरे. मग शेजारी एक बिल्डिंगचं काम चालू होतं, बांद्र्यात राहत होतो आम्ही गव्हर्नमेंट क्वार्टर्समध्ये. त्यांना म्हणलं अहो शेजारी सगळे तुमच्या अधिकाऱ्यांनी घर घेतले, आपण गव्हर्नमेंट क्वार्टर्समध्ये राहतोय, आपल्याला तिथे फ्लॅट घेऊया. ते म्हणाले गप्प बस म्हणे, मॅट्रिक नापास, तुला काय कळतंय म्हणे, घर घ्यायची सोपी गोष्ट आहे का? मग ते कुठेतरी माझ्या डोक्यात होतं की नवरा आपल्याला सारखा म्हणतोय मॅट्रिक नापास, मॅट्रिक नापास, काहीतरी करून दाखवायचं. मग मी पेपर महाराष्ट्र टाइम्स वाचताना टिळक विद्यापीठाची एक जाहिरात वाचली की चौथी नापासांना सुवर्ण संधी. मी तर एस एस सी नापास होते. मग मी ती एंट्रन्स परीक्षा दिली आणि ती परीक्षा मी पास झाले, कारण त्यावेळेला मी अभ्यास केला होता. आम्हाला येत नव्हतं असं नाही, पण करायची इच्छा नव्हती आणि पहिला नंबर येतोय म्हणल्यावर आम्हाला काही येतंय की नाही हे पण आम्हाला समजत नव्हतं. आणि मग ती एंट्रन्स परीक्षा मी पास झाले. पास झाल्यानंतर मग मी टिळक विद्यापीठाच्या बी ए सोशॉलॉजीला प्रवेश घेतला आणि यांची बदली झाली बीडला. मग तिथे मी औरंगाबाद विद्यापीठात बी ए सोशॉलॉजी पूर्ण केलं. नंतर मी औरंगाबाद बीडमध्ये एम ए सोशॉलॉजी पूर्ण केलं आणि आमची बदली मुंबईला झाली. मुंबईला गेल्यानंतर आता मुंबई विद्यापीठ हायफाय, त्यांना असं वाटलं हे मराठवाडा विद्यापीठातून आल्या, त्यांना काय येते की नाही, मला कुठे प्रवेश मिळाला नाही. मग मी दोन वर्षांनी एस एन डी टी मध्ये परत मराठी एम ए केलं आणि त्याच्यानंतर मी इथे लावणीचा कार्यक्रम बघायला ह्यांच्याबरोबर इथे आले होते अकलूजला. आणि वरती बघून मी लावणीचा कार्यक्रम बघत होते, तर मला वाटायचं आपण तिथे बसलं पाहिजे, की आपण आता वरती बसून नाही कार्यक्रम पाहायचा, आपण परीक्षक म्हणून गेलं पाहिजे. आणि मग मी एम ए नंतर लावणीचा पण मी अभ्यास केला आणि मग मी एम फिल शोध झाडाझडतीचा विश्वास पाटलांची धरणग्रस्तावरची कादंबरी होती आणि ती ग्रामीण होती, आमचं सगळं ग्रामीण टच. मला ती कादंबरी आवडली, मी त्याच्यावर अभ्यास केला आणि मला डिस्टिंक्शन मिळालं. आणि मग माझ्या लक्षात आलं की आपल्याला येते बरं का, आणि आपण खरंच काही करत नव्हतो. आणि मग मी नंतर पुणे विद्यापीठातून पीएचडी ला प्रवेश घेतला. माझी पीएचडी झाली. माझी दोन वर्षात पीएचडी झालेली मी एकमेव विद्यार्थी आहे पुणे विद्यापीठातली. आणि त्याच्यानंतर मग माझ्या मागे माझे मिस्टर कायम असायचे की तू हे लिही ते लिही, तर ते मला म्हणायचे तू शाहू महाराजांवर पुस्तक लिही. लिहायला घेतलं घेतलं दोन तीन वर्ष ते पुस्तक तसंच राहिलं, माझ्याच्याने काही ते पुढे लिहिणं झालं नाही. मग माझे एक सर होते राधा जाधव म्हणून, तर ते म्हणाले शाहू महाराजांचं नशीबच फुटकं म्हणे, तुमच्याकडून काही पुस्तक होत नाही. आणि मग मी ते पुस्तक शाहू महाराजांचं पुस्तक लिहिलं आणि मग ते पुस्तक बऱ्यापैकी चालल्यानंतर मग गप्पा मंत्र्यांच्या पत्नीशी हे मी पुस्तक लिहायला घेतलं.
एक मैत्रीण म्हणाली, विशाखा अंकामध्ये मला एक मुलाखत पाहिजे, तर तुमच्या कोण ओळखीचं आहे का? तर तुमचं घराणं आहे राजकारणातलं. तर म्हणलं दिलीप वळसे पाटलांच्या मिसेस माझ्या चांगल्या मैत्रीण आहेत. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, मग त्यांची मुलाखत घेतली. तर त्या म्हणाल्या, मुलाखत कोण छापणार आहे? तर म्हटलं ह्या. तर नाही म्हणाल्या वहिनी, तुम्ही छापणार असाल तर मी देते, कारण खूप उगीच वेडं वाकडं छापलं तर आमच्या दृष्टीने हे काही बरोबर नाही. म्हटलं ठीक आहे. मला कल्पना सुचली की आपणच हे मुलाखतीचं पुस्तक लिहावं. आणि मग मी मुंबईला गेले. विलासराव देशमुख साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते. मग वैशाली वहिनींची मुलाखत घेतली, अशा करून पंचवीस बहिणींच्या मुलाखती घेतल्या आणि ते पुस्तक खूप चाललं सगळ्याला महाराष्ट्रात, ते पुस्तक सगळ्यांना आवडलं. आणि त्याच्यानंतर मग त्यांचा आग्रह होता माझ्या मिस्टरांचा की तू महाराणी ताराराणींवर पुस्तक लिही, कारण ताराराणींचा इतिहास खूप शौर्यशाली आहे आणि औरंगजेबाला नऊ वर्ष जेरीला आणलेली एकमेव राणी आहे, तर तू त्यांच्यावर लिही. आणि मग मी लायब्ररीत जाऊन मी अभ्यासाला सुरुवात केली. तर माझा प्रवास तर एक तर एस एस सी फेल, मला काही येत नव्हतं. मग मराठीमध्ये एम ए केलं, पीएच डी केली, सोशॉलॉजीमध्ये एम ए केलं, पीएच डी केली आणि पुस्तकं म्हटलं मी कशी काय इतिहासाची लिहायची. आणि मी त्यांच्यावर खूप चिडायची, ते सगळं कागद टाकून द्यायचे की मला काही लिहायला होत नाही. पण ते मला मी किती चिडले तरी ते म्हणायचे नाही तू लिही. आणि मग मी ताराराणीच्या वरती पुस्तक लिहिलं आणि ते पुस्तक सगळ्यांना खूप आवडलं, कारण भाषा सोपी होती माझी. आणि मग त्याच्यानंतर मग मी ऐतिहासिक लेखनाला सुरुवात केली. त्याच्यानंतर मी महाराणी येसुबाईंच्या वरती पुस्तक लिहिलं. दादा येसुबाईंनी एकोणतीस वर्ष येसुबाई कैदेत होत्या ही गोष्ट मला पुस्तक लिहिताना माहीत झाली. तोपर्यंत आम्हाला एवढा चांगला आमचा इतिहास आहे हे मला माहीत नव्हतं. आणि मी जेव्हा लायब्ररीत पुस्तक लिहायला बसायची त्यावेळेला माझ्या डोळ्यातून पाणी यायचं. तर त्या लायब्ररीला वाटायचं की त्यांच्या घरात काय रोज वाद होत आहेत काय, मॅडम का रडतात इथे? तर त्यांनी मला एकदा विचारलं की का हो मॅडम तुम्ही रडताय? तर म्हटलं येसुबाईंनी इतकं दुःख सहन केलंय, एकोणतीस वर्ष कैदेत राहणं ही गोष्ट काही सोपी नाही आणि मी ह्याच्यावर लिहिते. तर मी माझ्या प्रस्तावनेत लिहिले की माझं पुस्तक वाचून एक जर घटस्फोट वाचला तर माझ्या पुस्तकाचं सार्थक झालं. कारण आत्ताच जर तुम्ही मुली बघितल्या तर एक महिनाही आता विवाह टिकत नाही. तर खरं म्हणजे ह्या आपला इतिहास इतका शौर्यशाली आहे, आताच्या मुलींनी हा इतिहास वाचायला पाहिजे, त्याच्यातून खूप काही प्रेरणा घेण्यासारखी आहे. मग तो त्या दोन पुस्तकाचं प्रकाशन आदरणीय आमचे रामराजे नाईक निंबाळकर आणि हे आले होते बडोद्याचे गायकवाड वगैरे. तर मला रामराजे म्हणाले की तुम्ही सईबाईंवर का पुस्तक लिहित नाही? तर म्हणलं महाराज सईबाईंचा एकोणतीसाव्या वर्षी मृत्यू झालाय आणि जिजाऊ साहेब असल्यामुळे सईबाईंचं काही तसं कॉन्ट्रीब्युशन नव्हतं. नाही म्हणाले तुम्ही लिहिलंच पाहिजे. तर इतका महाराजांचा आग्रह होता, त्यामुळे मग मी सईबाईंच्यावर एक पुस्तक लिहिलं. तेही पुस्तक एवढं चाललं कारण माझं आजोळही नाईक निंबाळकर आणि सासरही असल्यामुळं त्या संस्कृती चालीरीती ह्या मला चांगल्या माहीत होत्या आणि मी ते पुस्तक लिहिलं. मग त्याच्यानंतर मी उमाबाई दाभाड्यांचं पुस्तक लिहिलं. ताराराणी झालं, जिजाबाई झालं, उमाबाई दाभाडे झालं, सईबाई झालं, इंदुमती राणी साहेब म्हणजे राजर्षी शाहूंच्या सुनबाई, ते इतक्या हुशार होत्या की त्यांच्या दहाव्या वर्षी त्या विधवा झाल्या आणि त्यांना शाहू महाराजांनी आपल्या सुनेला कसं शिकवलं, खूप प्रेरणा घेण्यासारखं ते पुस्तक आहे. तर ते पुस्तक मी लिहिलं आणि ते पुस्तक लिहायचं कारण सुद्धा की जयसिंहराव पवार सरांनी जे मोठं शाहू महाराजांचं पुस्तक लिहिले त्याच्यामध्ये शाहू महाराजांनी आपल्या सुनेला लिहिलेलं एक पत्र आहे. ते पत्र वाचल्यावर कोणालाही वाटेल की हा इतिहासाचा आपण अभ्यास करायला पाहिजे आणि तो मोह झाला मला आणि मी इंदुमती राणी साहेबांवर पुस्तक आता चार महिन्यापूर्वीच ते प्रकाशित झाले, त्याला दोन पुरस्कार मिळालेले आहेत. आणि कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज आणि संयोगिता राणी साहेब माझ्यावर अत्यंत प्रेम करतात की काही असू द्या, मला राणी साहेब सांगतात तुम्ही कधीही मला फोन करा, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत. की माझ्या शिक्षणाने मला खूप काही दिलं, नाहीतर मी आपलं भाकरी पोळ्या करतच बसले असते आणि त्याचं सगळं श्रेय माझ्या मिस्टरांना आहे. कारण मी त्यांच्यावर खूप चिडायची लिहिताना की अहो तुम्ही मला काय असं इतिहासाचा वगैरे अभ्यास करायला सांगताय. आणि ते वंशावळ बघायचे म्हटलं की माझं डोकंच फिरायचं, तीच नावं, तेच शिवाजी, संभाजी, राजाराम पहिले, दुसरे, तिसरे, चौथे, काही समजायचं नाही. पण आता मला इतिहास इतका आवडायला लागलाय की आता माझं पुढचं पुस्तक येते बायजाबाई शिंदे, दक्षिणेची सुवर्णलतिका म्हणून, सौंदर्यलतिका म्हणून बायजाबाई शिंदे ज्या ग्वाल्हेरच्या राणी होत्या त्यांच्यावर आता माझं पुस्तक येते. आणि त्याच्यानंतर माझं थोरल्या शाहूंवर एक पुस्तक येते. तर आता मला एक अशी गोष्ट सांगावीशी वाटते की राजकारण, समाजकारण याचे पडसाद साहित्यात पडत असतात, पण आता एक वेगळंच राजकारण सुरू आहे. तर त्या राजकारणाचा राजकारणाचे पडसाद हे ऐतिहासिक कथेमध्ये व्हायला लागले. तर त्याचं एक मला दादा तुम्हाला किस्सा सांगावासा वाटतोय की आमचा साहित्यप्रेमी भगिनी मंडळ नावाचा एक ग्रुप आहे. तर एक मला मैत्रीण म्हणाली की मॅडम माझं तुमच्याकडे काम आहे. तर मी म्हटलं काय काम आहे? तर म्हणाल्या तुम्ही इतिहासाचा अभ्यास करताय आणि मग मी एक कथा लिहिते, तर त्या कथेला नेमकं कशात टाकायचं मला कळत नाही की ही ललित कथा आहे का सामाजिक म्हणायचं का राजकीय म्हणायचं का विनोदी म्हणायचं. म्हणलं ठीक आहे. मी तिच्या घरी गेले आणि घरी गेल्यानंतर आपली बुद्धी चिकित्सक तिच्या हॉलमध्ये मी बघत होते की काय वेगळं दिसतंय. तर तिने टीव्ही भिंतीवर उलटा करून ठेवला होता. तर मी म्हटलं असं टीव्ही का उलटा करून ठेवलाय? तर मला थोडंसं चिकित्सा महिलांना सवयच असते की उचापाच्या काय हिच्या घरात वेगळं दिसतंय, काय हॉलमध्ये वेगळं दिसतंय. तर तिनं पाणी चहा घ्यायचं सोडून माझं सगळं लक्ष हिने टीव्ही का उलटा करून ठेवलाय. तर मी त्यांना विचारलं, म्हणलं मॅडम हा टीव्ही का उलटा केलाय तुम्ही? तर म्हणाले मी टीव्हीला शिक्षा केली आहे. तर मी म्हटलं टीव्ही तर हा निर्जीव आहे, ह्याला तुम्ही कशी काय शिक्षा करता? आपण सजीवाला शिक्षा करतो ना. म्हणलं निर्जीव गोष्टीला कशी काय तुम्ही शिक्षा करू शकताय? तर म्हणाल्या मी जेव्हा हा टीव्ही आणला किंवा सोनीचा मोठा टीव्ही खरेदी केला आणि का घेतला, तर दिवसभर झी चोवीस तास, साम टीव्ही, टीव्ही नाईन बातम्या चालू असतात आणि जगामध्ये काय चाललंय हे आपल्याला एका ठिकाणी बघायला मिळतं. म्हणून मी आपलं थोडंसं लिखाणातनं हे बाजूला करते आणि टीव्ही बघते. तर मग मी म्हटलं मग शिक्षा का केली आहे? तर ती म्हणाली मी ज्या वेळेला हा टीव्ही आणला ना त्यांनी त्यावेळेला ह्या टीव्हीने मला सकाळी सहाला शपथविधी दाखवला आणि ह्याच टीव्हीने मला आता दुपारी शपथविधी दाखवला आणि सगळ्या चॅनेलवर. मग मी ह्याला शिक्षा करू का नको म्हणाले. म्हणून म्हणाले मी ह्या टीव्हीला उलटा टांगून ठेवलाय आणि मी ह्या टीव्हीला शिक्षा केली आहे आणि मी त्याच्यावर एक मला कथा सुचली आहे ती मी लिहिली आहे. तर आता मॅडम तुम्ही सांगा की ह्या कथेत मी कुठल्या कॅटेगरीत घालू? मी म्हणलं ऐतिहासिकच घाला, कारण हा इतिहास आहे, पिढ्यानपिढ्या लोक वाचतील की शपथविधी सकाळचा का दुपारचा. त्यामुळे तो एक वेगळा विषय झाला की आता असं माझ्या लक्षात आलंय की राजकारणाचं प्रतिबिंब साहित्यात येता येता ते साहित्यिक इतिहासात यायला लागले. आता असं राजकारण झालं की त्याचा इतिहास घडायला लागलाय. त्यामुळे असं अभ्यास करताना वेगवेगळ्या गोष्टी आमच्या निदर्शनाला येत असतात. पण मला दादा मी काय कुठला झेंडा घेतलेला नाही हातामध्ये, मला काही राजकारण करायचं नाही. मला परवा रामराजे साहेबांनी बोलवलं होतं, मला म्हणाले चित्राताई वाघने राजीनामा दिलाय, मॅडम आपल्याला काही इंटरेस्ट आहे का? म्हणलं महाराज साहेब मला अजिबात काही इंटरेस्ट नाही, मी आपलं लेखन करते, मी अगदी खेड्यातली कुठून कुठपर्यंत आले आणि मला काही आता राजकारणात वगैरे काय जायची इच्छा नाही, मला जेवढं होईल तेवढं मी लेखन करते आणि माझं लेखन सगळ्यांना आवडते. जवळपास पन्नास हजार फॉलोअर आहेत माझे फेसबुकला आणि घरातूनही मला खूप पाठिंबा असतो. आणि माझे मिस्टर मला म्हणतात तू लिहित राहा आणि काय बाकी घरातलं वगैरे काय करू नको, कारण आपला हा इतका शौर्यशाली इतिहास आहे. ताराराणीचा इतिहास तर नऊ वर्ष, मग आता हे ताराराणीच्या घरातले मोहिते पाटील घराणे, त्यामुळे मला विशेष अभिमान आहे आणि ह्या पुरस्काराचं मला विशेष महत्व आहे. त्यामुळं तर ताराराणी मला दादांचा फोन आला की तुम्हाला पुरस्कार, तुम्ही पटकन दादांना म्हणलं मला मागच्याच वर्षी पुरस्कार मिळाला पाहिजे होता, कारण हे आपल्या हक्काचं माहेर आहे. आपण इथे माहेरच्याच लोकांना आपण बोलू शकतो की बाकी काय बाहेरच्या लोकांना मी म्हटलं नसतं की मला मागच्याच वर्षी मिळाला पाहिजे होता. आणि हा पुरस्कार म्हणजे माझ्या दृष्टीने अत्यंत अनमोल पुरस्कार आहे. मला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, पण हा पुरस्कार माझ्या दृष्टीने विशेष पुरस्कार आहे आणि या पुरस्कारासाठी माझी निवड केलेल्या सर्वांना माझे धन्यवाद आणि आभार. आपण सर्व रसिक प्रेक्षक आहात. माझे सकाळी निघायची माझी इच्छा होती की आपण लवकर निघू, पण बाळदादांच्या भीतीने मी काल आले, कारण मला माहिती आहे लावणी महोत्सवाच्या कार्यक्रमाला थोडा जरी उशीर झाला तरी दादा बाहेर बसवतात. एक वर्ष असाच मला उशीर झाला, मला सगळे म्हणाले तुम्ही परीक्षक आहे, म्हणलं नाही, बिना परीक्षकाचा दादा कार्यक्रम घेतील पण मला यात सोडणार नाहीत म्हणून. आणि ते संस्कार आमच्यामध्ये आहेत अजून, की संस्कार काय लहानपणीच होतात असं नाही, मोठ्या दादांचे आमच्यावर संस्कार आहेत, शांत संयमी कसं राहायचं, पण आम्ही नाही राहू शकत, ते दादांनीच राहावं. आणि बाळदादांची जी शिस्त आहे ती बाळदादांचीच आहे, की ती शिस्त अजून कुठेतरी आता निघताना सुद्धा मी नऊलाच तयार झाले, म्हणलं चला बाबा बाळदादा तर लवकर जाऊन पोहोचलं पाहिजे. त्यामुळे आमच्या घराण्यावर मोहिते पाटील घराण्याचे संस्कार आहेत. आम्हाला काय झालं तरी मला मोठ्या दादांची पटकन आठवण येते. मी ज्या वेळेला एम ए मराठी करत होते त्यावेळेला आमचा एक कार्यक्रम होता ज्ञानेश्वरीवर आणि मला सभागृह पाहिजे होतं. तर मी मोठे दादा तेव्हा राज्यमंत्री होते, मी दादांना फोन केला होता. दादा म्हणाले साखर संकुलचं सभागृह एवढं मोठं मला दादांनी उपलब्ध करून दिलं होतं. आणि माझ्या मिस्टरांची बदली कुठेही असेल तर पहिलं पत्र आम्ही दादांचं घेणार. दादा विचारणार सुद्धा नाही काय आहे, पण सही करणार आणि देणार. त्यामुळं दादा म्हणजे आमचे जीव की प्राण आहे, दादा म्हणजे आमचं काळीज आहे. त्यामुळं आमचं आता मला मंत्रिमंडळामध्ये दादांचं नाव नसलं की आम्हाला काहीतरी वेगळं वाटतंय, की आम्हाला सवय झाली काय असलं की पहिलं नाव विजयसिंह मोहिते पाटील, मग बाकीची नावं बघायची. आणि माझं हे माहेर आहे दादा, मला मी दादांवर जेव्हा लेख लिहिला त्यावेळेला सुद्धा दादाच्या ह्या शब्दाचा अर्थ मी एक वेगळ्या पद्धतीने दिलेला होता. त्यामुळे हा पुरस्कार माझ्या दृष्टीने अत्यंत अनमोल पुरस्कार आहे. हा पुरस्कार दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि आभार.